आई आणि भावाच्या डोळ्यात चटणी टाकून मुलीचं अपहरण. पुणे जिल्ह्यातील भिगवण शहरात भर दिवसा एका एकतीस वर्षीय तरुणीचं अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली. दुपारी घडलेल्या या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर नागरिकांनी आंदोलन करत पुणे सोलापूर महामार्ग सायंकाळी काही काळ रोखून धरला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. संबंधित तरुणी तिच्या आई आणि भावासोबत दुचाकीवरून घरी जात असताना चारचाकी वाहनातून आलेल्या आरोपींनी त्यांना अडवले. अचानक हल्ला करत तरुणी, तिची आई आणि भावाच्या डोळ्यात मिरचीची पूड फेकली. त्यानंतर आई आणि भावाच्या हातावर लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आली. दोघे जखमी झाल्यानंतर आरोपींनी तरुणीला जबरदस्तीने चारचाकी वाहनात ओढून बसवले आणि घटनास्थळावरून पसार झाले. घटनेनंतर जखमी कुटुंबियांनी भिगवण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी या प्रकरणी जहीर हारून शेख आणि आयान हारून शेख यांच्याविरुद्ध अपहरण व मारहाणीचा गुन्हा नोंदवला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला असून संभाव्य मार्गांवर नाकाबंदी करण्यात आली आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके नियुक्त करण्यात आली आहेत. दरम्यान या घटनेनंतर भिगवण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. संतप्त नागरिकांनी मंगळवारी सायंकाळी पुणे सोलापूर महामार्गावर आंदोलन केले. आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी आज भिगवण बंदची हाक देण्यात आली आहे.
मुलीला किडनॅपिंग अपहरण केल्याची तक्रार भिगवण पोलीस स्टेशनला दाखल आहे. त्या अनुषंगाने किडनॅपिंग आणि जबरी चोरी अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल आहे. या दाखल गुन्ह्यातील दोन आरोपी निष्पन्न आहेत. त्यामध्ये झहीर अरुण शेख आणि अयान हरुण शेख असे दोन सख्खे भावंडे याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. यामध्ये जे विक्टीम पीडित आहे आणि हे जे आरोपी आहेत या दोघांचे प्राथमिकदृष्ट्या काही एकमेकाला कॉल आणि काही टेक्स्ट मेसेज केलेले आम्हाला तपासामध्ये अद्याप आढळून आलेले आहेत. या अनुषंगाने काल चार टीम आम्ही रवाना केलेल्या होत्या. यांचे मोबाईल फोन अद्याप तरी बंद आहेत आणि टीम ज्या रवाना झालेल्या आहेत त्या सी सी टी व्हीच्या मार्गाने त्यांच्या शोधावर आहेत. अद्याप तरी हे आम्हाला मिळून आलेले नाही. मी सर्व संघटनांना आवाहन करतो की अशा पद्धतीचे कुठल्याही अफवांवर आपण विश्वास ठेवून यामध्ये यामध्ये कुठल्याही पद्धतीच्या चुकीच्या प्रतिक्रिया कोणीही देऊ नये. बेकायदेशीर किंवा चुकीच्या गोष्टी कोणीही यामध्ये करू नये. पोलीस योग्य तपासावर आहे. यामधलं सत्य जे काय आहे ते लवकरच उजेडात येईल. त्यामुळे सर्वांनी शांतता राखावी एवढं पोलीस प्रशासनातर्फे मी आवाहन करतो.
सर, तुम्ही आता सांगितलं की साधारण त्यांच्यामध्ये प्राथमिक बोलणं झाले, जर कॉल डिटेल्स वरून दिसतं, साधारणतः किती दिवसाचं तुम्ही आतापर्यंत रिकव्हर केलेलं?
मी आता ते फक्त एक महिन्याचं बारा फेब्रुवारी बारा जानेवारी ते बारा फेब्रुवारी दरम्यानचं आम्ही त्यांचे डिटेल्स मागवलेले होते. त्या दरम्यान त्यांचे कॉल दिसत आहेत आणि टेक्स्ट मेसेज पण दिसत आहेत. ही हे फक्त रेग्युलर सिम कार्डवरला आहे, व्हॉट्सअपवरला आम्ही आणि मागवलेलं नाही आहे. ते पण मागवणं माहिती मागवलेली आहे ऑलरेडी. त्यामध्येही काही कॉल डिटेल्स असण्याची परत शक्यता आहे.
दोघेही जे आहेत ते शेजारी शेजारी राहणारे आहेत. लहानपणापासून ते एकमेकाच्या शेजारी राहणारे आहेत. दोन्ही घर शेजारी आहेत. जरी यात दोन वेगवेगळ्या धर्माचा अँगल असला तरी ते एकमेकांना ओळखतात. आता ही बाब कशी घडलेली आहे, काय घडलेली आहे ते आपल्याला या दोघांना सगळ्यांना ताब्यात घेतल्यावर समोर येणार आहे.
सर, पोलीस या पोलीस ठाण्यात जो आहे तो लोकांनी ठिय्या दिला होता, वेगवेगळ्या मोर्चे काढणार असं देखील सांगितलं जातं. या संदर्भात पोलिसांची भूमिका काय असते?
मी सर्वांना आवाहन करतो नागरिकांना की कुठल्याही पद्धतीचे मोर्चे, आंदोलन, निदर्शने या संदर्भात आता तरी तुम्ही आपण काढू नये, कारण आरोपी निष्पन्न आहेत, स्ट्रॉंग सेक्शन अन्वये गुन्हे दाखल आहेत, त्यांना ताब्यात घेण्यात येणार आहे, त्यांना अटक पण करण्यात येईल. आणि या संदर्भातल्या ज्या प्राथमिक तपासातून बाबी समोर आलेल्या आहेत, मला वाटतं की त्या अनुषंगाने पोलीस तपास काय करतात याकडे सर्वांनी फक्त लक्ष द्यावं एवढी विनंती करतो.